शिक्षण विभागात घोटाळ्यांचा नवा अध्याय उघडकीस आला आहे. विधानसभेत 15 जुलै रोजी आमदार प्रताप अडसड यांनी शिक्षण मंडळातील भ्रष्टाचार, विलंब व निष्क्रियतेवर घणाघात केला आहे. मान्यता प्रक्रियेत जाणून बुजून विलंब करणारे अधिकारी आणि शिक्षण संस्थांच्या दिरंगाईवर कडक कारवाईचे संकेत सरकारने दिले आहेत. हा विषय आता केवळ भ्रष्टाचारपुरता मर्यादित राहिलेला नसून शिक्षण क्षेत्रातील ढासळत्या व्यवस्थेचा आरसा ठरतो आहे. संपूर्ण प्रकरण SIT मार्फत तपासले जाणार आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि कोण असतील रडारवर, जाणून घेऊया आमदार प्रताप अडसड यांनी विधानसभेत मांडलेली लक्षवेधी.
श्री प्रताप अडसडजी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर आणि शैक्षणिक क्षेत्राच्या बाबतीतला असल्यामुळं हा एकूणच राज्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. तो माननीय सदस्य प्रवीणजी तायडे यांनी उपस्थित केला आणि मंत्री महोदयांनी त्यांना सकारात्मक उत्तर दिलं. SITच्या बाबतीतलाच माझाही विषय होता की SIT आपली नागपूरचा एक विषय आला होता आणि मुंबईचा विषय आला होता. त्या संदर्भात SIT स्थापन करण्याबाबतची घोषणा आपल्या सभागृहात झाली आणि आता मंत्री महोदयांनी ते सांगितलं की संपूर्ण राज्याचीच एकंदरीत सर्वच विभागांची यामध्ये चौकशी होणार आहे. त्याबद्दल मी अभिनंदन करतो. परंतु अध्यक्ष महोदय, हा विषय एवढ्याच भ्रष्टाचारापुरता मर्यादित नाही आहे. यामध्ये मग त्या शाळांमध्ये असलेले किंवा कॉलेजेसमध्ये असलेले जे काही शिक्षक असतात त्यांच्या जे काही मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवावे लागतात विविध विहित मुदतीत, ते मुद्दाम न पाठवता मग त्यामधून काही मिळेल का या पद्धतीची सगळी प्रॅक्टिस सुरू आहे. मुद्दामून विलंब करणे, त्यामुळे ज्या काही गोष्टी वेळेत करणं अपेक्षित आहे त्याकरता विहित वेळ दिलेला आहे, त्या संदर्भात त्या त्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या फाईल्स मूव्ह होतात का त्या त्या संस्थेकडून, त्या विभागाकडून, म्हणजे ते खालच्या स्तरापासून तर वरच्या स्तरापर्यंत जो काही कालमर्यादा त्यामध्ये दिलेली आहे की एवढ्या दिवसात हे झालं पाहिजे, त्रुटी असतील तर त्रुटीची माहिती दिली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण त्यामध्ये लक्ष घालू आणि त्या दृष्टीनं याच्यावर कारवाई करू तरच हे होऊ शकते. म्हणून माझा मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्या गोष्टीला एक स्टिप्युलेटेड पिरियड दिलेला असतो की एवढ्या कालावधीत हे फाईल मूव्ह व्हायला पाहिजे, ते न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि संस्थांवर आपण कारवाई करणार का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अडसड साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, या चौकशीमध्ये जाणीवपूर्वक जर कोणी त्याच्यामध्ये दिरंगाई केली असेल, उशीर केला असेल तर त्याचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल. आणि SITच्या माध्यमातून ज्या ज्या काही बाबी राज्यव्यापी समोर येतील त्या सर्व चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
शिक्षण क्षेत्र म्हणजे राष्ट्रनिर्मितीचा पाया आणि त्यावरच जर भ्रष्टाचाराचे, दिरंगाईचे, हलगर्जीपणाचे थैमान असेल तर येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य धोक्यात येते. आमदार अडसड यांचा आवाज केवळ एका मंडळापुरता मर्यादित नाही, तो राज्याच्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या शिक्षण हक्कासाठीचा आवाज आहे. आता पाहावे लागेल की ही कारवाई केवळ आश्वासनापुरती मर्यादित राहते की खरंच दोषींवर गंडांतर कोसळते.